शासकीय अधिकारी वगैरे येऊन भेटलं का? का लेखी आश्वासन दिलं का?
आता आज उपोषणाचा आमचा 58वा दिवस आहे. जे शासनानं आणि SDM Lahoti आणि कलेक्टर यांनी जालना नांदेड समृद्धी बाधित शेतकऱ्यांचं जे नियमबाह्य जे भूसंपादन प्रक्रिया राबवली, त्याच्या विरोधात आम्ही आज 58 दिवस झाले इथं बसलो, पण अद्यापपर्यंत कुठलाही अधिकारी या ठिकाणी भेटण्यासाठी आला नाही किंवा न्यायाची भूमिका आम्हाला दाखवली नाही किंवा शेतकऱ्याबद्दल कुठली संवेदना संवेदना त्यांच्यामध्ये जागृत आहे असं वाटत नाही. आणि आजचा दिवस हा आमच्या सगळ्या जालना नांदेड समृद्धीबाधित शेतकऱ्यांसाठी काळा दिवस आहे, कारण आज शासनानं SDM लाहोटीच्या रूपात एक दंडेलशाही, एक कुकर्मी अधिकारी या ठिकाणी आणून बसवला आणि आज त्यांनी जबरदस्तीने विनासंमती अवॉर्ड करण्याचा निर्णय घेऊन आज सगळ्या शेतकऱ्यांना नोटीस वाटण्याचा कार्यक्रम चालू केलेला आहे. पण तरी पण आम्ही ह्या नोटीस आज कुठल्याही परिस्थितीमध्ये स्वीकारणार नाहीत, कारण आमचं हे न्यायालयीन प्रकरण चालू आहे. कोर्टामध्ये न्यायालयीन प्रकरण आहे, चालू असताना सुद्धा या लाहोटीने काही गरज नसताना विनासंमती अवॉर्ड या ठिकाणी आज केलेले आहेत. आज शेतकऱ्यांसाठी आमचा हा काळा दिवस आहे.
जालना नांदेड समृद्धी महामार्ग बाधित शेतकरी असून माझी समृद्धी महामार्गामध्ये जमीन जात आहे. आम्ही शेतकऱ्यांनी एकच निर्णय केलेला आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आम्हाला योग्य मुआवजा मिळत नाही तोपर्यंत आम्ही जमीन देणार नाही आणि कोणत्याही अधिकाऱ्याला आमच्या जमिनीमध्ये पाऊल टाकू देणार नाही. हा जो SDM Lahoti जो आणलेला आहे, हा सुपारी देऊन आणलेला आहे. ह्या लाहोटीने शेतकऱ्याहून जबरदस्तीने नोटीस देऊन अन्याय केलेला आहे. आमच्या शेतकऱ्यांचा एकच निर्णय आहे की जोपर्यंत आम्हाला योग्य मुआवजा मिळत नाही तोपर्यंत आम्ही एक इंचही जमीन देणार नाही. जो JMS आहे केलेला, त्या JMS नुसारच आम्हाला पैसे पाहिजे आणि जमिनीला योग्य भाव पाहिजे.
अधिकार आहे का असं बळजबरी करून जमीन घ्यायचं?
नाही नाही, आम्हाला शेतकऱ्यांना विचारात घेतल्याशिवाय त्यांना कशाचा अधिकार आला? जमीन आमची आहे ना, जमीन आमच्या हक्काची आहे, नाही त्याच्या बापाची. त्यामुळे आम्ही त्याला जमीन देणार नाही.
आता किती दिवस उपोषण चालू राहणार?
आमचं जोपर्यंत आम्हाला योग्य मुआवजा मिळत नाही तोपर्यंत आम्ही उपोषण चालू ठेवणार. आमच्या शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे.
पण मागे बोर्ड बी लावलेला आहे, SDM Lahoti हटाव म्हणून, तिचा काय अर्थ?
SDM ने शेतकऱ्यावर अन्याय केलेला आहे. याच्या अगोदर होते SDM, पण त्यांनी चांगल्या परिस्थितीमध्ये काम केलं, शेतकऱ्यांना विचारात घेऊन काम केलं. ह्या लाहोटी साहेबांनी 2 दिवसात आले, 29ला आले, 2 तारखेला त्यांनी नोटीस दिल्या. त्याच्यामुळे SDM हटाव असा आमचा निर्धार आहे.